अरे, तुला माहिती आहे का तो पिंट्या?
अरे हो, माहिती आहे, तो तारी आहे.
नालायक भिकारी साला.
काय म्हणावा त्याला, मी त्याला एक काम सांगितलेलं, ऐकलाच नाही नुसता. मी बोललो आणि पळाला तिथून.
नालायक, त्याला सांगितलं दुकानावर ना वस्तू आणाय, तो पळाला वापस.
अरे मी काय करू मग त्याला? अरे तो मी त्याला बोललेलो परत एकदा, तू पळालास का? काम सांगितलं आणि. आणि तो बोलतो, तुला काय करायचं आहे? मी पळीन नाही तर राहीन.
भीकमंगा साला.
काय म्हणावं त्याला आता?
आता काय करा?
तो तर काय बेशिरम नालायक इडियट साला, काय त्याला कळत नाही.
बाबा, बाबा, काय करताय?
नालायक, मी तुला अभ्यास करायला सांगितलेला ना, जा पहिला अभ्यास करायला जा.
मी नाही बाबा, मी नाही जाणार इथून. मी तुमचं काय बोलतो ते ऐकणार.
काय म्हणतेस, चल बस.
चल चल.
अगं ए अवदाशे, वेडी कुठची, सांगितलेलं काम करत नाही. भवानी, जा, जा सांग आई तुझ्या आई भवानीला, जा त्या वेडीला पाणी घेऊन यायला सांग.
ए वेडे, इकडे ये, तुला पाणी घेऊन बोलवतात बाबा.
अरे बाबू, तू मला असं का बोलतोस? मी तुझी आई आहे, तुला मी जन्म दिला आहे ना, मी तुझी आई आहे, तू का मला असं बोलतोयस?
आता आपले बाबा पण तसेच बोलतात, त्यांच्याकडूनच शिकलो
मी. त्यांना सांगते, तू असं परत बोलू नकोस.
अगं ए नालायक, ये मी तुला कधीपासून हाक मारतोय, त्या पिंट्याला पण पाठवली, लवकर पाणी आण.
अहो, पहिले तुम्ही दोघं जण उठा.
काय झालं?
तुम्ही एवढ्या घाणेरड्या शिव्या देता ते ऐकून आपला बाबू सुद्धा शिव्या द्यायला लागलाय. काल मला निकम सरांचा फोन आलेला. निकम सर खूप भडकलेले. काल आपल्या बाबूंनी एका मुलाला शिवी दिली होती.
हो का?
हो, मी निकम सरांची माफी मागितली.
ओ वहिनी, काय झाली शिवी दिली तर?
अहो भाऊजी, असं नाही. जर तुम्ही शिव्या दिला तर आपल्या पोरांवर तो परिणाम होतो आणि तेच ऐकून ती मुलं आपल्या शाळेमध्ये शिव्या देतात. म्हणून बोलते की तुम्ही शिव्या देऊ नका.
अहो, कोण घरी आहे का?
या गुरुजी.
या, या गुरुजी, बसा, बसा.
बसू?
हा, बसा.
ठीक आहे, बसतो. तुम्ही पण बसा.
बसा या. हा, काय म्हणताय, कशा आहात?
आम्ही बरे आहात, तुम्ही कसे आहात?
बरे आहात.
मी पण बरा आहे. अहो मी आज आलोय म्हणजे तुमचा हा बाबू त्यानं वैताग आणलाय. मला सांगा वहिनी, हा तुमचा बाबू शाळेमध्ये सगळ्यांना शिव्या देत असतो. बरं, शिव्या देतो त्या पण कशा? वेड्या, नालायका, पागल. अहो हे संस्कार आम्ही शाळेत करत नाही. तुम्हाला त्याने सांगितलं का कधी की सर आम्हाला असं शिकवतात?
नाही गुरुजी.
मग आणि हा कशा शिव्या देतो, वाईट वाईट शब्द वापरतो आणि मस्ती तर विचारू नका. हा अभ्यास चांगला करतो, अभ्यासात आहे, पण मला एक कळत नाही, तू इकडे ये रे, तुला शाळेमध्ये आम्ही हे शिकवतो का रे?
नाही.
तुला कधी मी शिकवलं का रे असं की वाईट शब्द वापरायचे, शिव्या द्यायच्या?
नाही.
मोठ्याने सांग, आई बाबांना पण ऐकू दे.
नाही.
मग तू कशा काय देतोस रे? कोण देत रे तुझ्या घरात शिव्या? वाईट शब्द कुठं ऐकतोस तू? सांग पाहू.
बाबा शिवाय देतात.
बाबा? अरे बाप रे, अहो काय म्हणतोय तुमचा मुलगा? मला संशय आलाच. वहिनी, मला लहान मुलं जी असतात ती कशी असतात? ते दुसऱ्याचं अनुकरण करतात. म्हणजे आपल्या घरातली जी मोठी माणसं आहेत ना, ते जे बोलतील तशीच ही मुलं वागतात. तो मला संशय आला म्हणून मीच ठरवलं की आज ह्यांच्या घरी जायचं आणि विचारायचं. मग हा असं का म्हणतोय हो? काय नक्की झालं? तुम्ही असं का त्याला शिकवता का तुम्ही असं?
नाही.
मग बहुतेक घरामध्ये तुमची अशी चर्चा होत असावी किंवा सवयीप्रमाणे तुम्ही बोलत असाल. तर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, आपल्या पाल्य, आपला विद्यार्थी किंवा आपलं जे बाळ आहे, लहान मुलं आहेत, त्यांच्या तोंडावर किंवा त्यांच्यासमोर बोलताना काळजीपूर्वक बोललं पाहिजे. आता बघा, आपण ज्या गोष्टी करणार तसंच तो वागणार, मग तेच संस्कार त्याच्यावर होणार. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही नेहमी शुद्ध, चांगलं, संस्कारमय वातावरण घरी ठेवा आणि बोला. आणि हे सगळं केलं तर आपली शाळा, आपलं गाव आणि महत्वाचं म्हणजे आपलं घर हे पूर्णपणे संस्कारित होईल. आणि मग आपण अभिमानाने म्हणू की माझी शाळा, माझं घर आणि माझं गाव हे संस्कारमय वातावरणात आहे. तर आजपासून आपण सर्वजण तसे वागणार का?
हो. सर,
सर.
काय झालं?
सर, आम्ही कधी शिव्या देणार नाही आणि आमच्या मुलाला कधीच अशा वाईट गोष्टी सांगणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. बसा. वहिनी, काय करायचं मग आता? कसं काय हा अभ्यास करणार, कसं काय हा वागणार चांगला, तुम्हीच सांगा.
सर, त्याला मी सांगितलं होतं की तू शिव्या वगैरे देऊ नकोस, तरी तो ऐकत नाही माझं. तो बाबांचंच ऐकतो त्याच्या.
ठीक आहे, मग आता तू आजपासून चांगला वागशील? असू दे, आई बाबांनी माफी मागितली म्हणजे काय, मी एवढा मोठा नव्हे त्यांच्यापेक्षा, पण त्यांना त्यांची चूक लक्षात आली. तू सुद्धा चांगला वागशील?
हो.
मग आजपासून शिव्या द्यायच्या नाहीत, वाईट वागायचं. नमस्ते मंडळी, आम्ही जिल्हा परिषद शाळा कुडोशी अंतर्गत मी शिक्षण सेवक सहाय्यक शिक्षक शैलेश दयानंद निकम सर आणि हे माझे विद्यार्थी, आम्ही एक छान असा उपक्रम राबवत आहोत. शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीपासूनच आम्ही हा उपक्रम सुरू केला आहे. उपक्रमाचं नाव आहे शिवीमुक्त शाळा लावे संस्काराचा लळा. याच्यातून आम्ही एकच या समाजाला, गावांना, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपण विद्यार्थी दशेतच जर संस्कारमय वातावरणात शिकलो, समजून घेतलं, विद्यार्थी दशेतच आपण जर चांगले संस्कार घेतले, चांगले शब्द वापरले तर तीच सवय आपल्याला पुढे लागते आणि त्या सवयीतूनच आपण एक आदर्श नागरिक म्हणून पुढे येतो. तर त्याच अनुषंगाने ही छोटीशी नाटिका आम्ही सादर केली. या नाटिकेमधील सर्व पात्र ही काल्पनिक आहेत. या नाटिकेमध्ये कोणालाही उद्देशून कोणालाही दुखवण्याचा उद्देश आमच्या या नाटिकेमध्ये नव्हता. याच्यामध्ये वडिलांची भूमिका केलेला आमचा विश्व फागे हा विद्यार्थी छान प्रकारे त्याने वडिलांची भूमिका साकारली आहे. तर त्याचा मित्र म्हणून आमचा हा विद्यार्थी, बाळा तुझं नाव सांग.
अथर्व.
अथर्व चिंचगडकर या विद्यार्थ्याने भूमिका साकारलेली आहे. आईची भूमिका आमची हुरहुन्नरी कलाकार पूर्वादिदी कदम हिने साकारली आहे आणि छोटा विद्यार्थी छोटा बाबू याची भूमिका आमचा वैष्णव दादा गोमले याने साकारलेली आहे. आणि सदर ही जी नाटिका आहे ती या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना संस्काराचं रोपण व्हावं, विद्यार्थ्यांना चांगल्या सवयी लागाव्यात याच उद्देशाने केलेली आहे. तर नक्कीच आपल्याला सदर नाटिका आवडली असेल. आपण छान प्रकारे अशाच पद्धतीने सर्व गोष्टी समजावून घ्या, आम्हाला सहकार्य करत राहा. इथून पुढे अशा चांगले चांगले उपक्रम आपल्यासाठी राबवले जातील. मी इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आमची शाळा शिवीमुक्त शाळा. आम्ही वाईट बोलणार नाही.
आम्ही वाईट बोलू देणार नाही.
वाईट बोलणार नाही, कोणाला बोलू देणार नाही.
नेहमी वापरा शब्द छान छान, तरच मिळेल समाजात सन्मान.
शिवी सोडा, संस्कार जोडा.
शिवीमुक्त शाळा लावे संस्काराचा लळा. आमची शाळा
शिवीमुक्त शाळा.